नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त कुरकुरीत खुसखुशीत आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे व यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, तसेच यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं. त्यानंतर पाव वाटी म्हणजे दोन ते तीन चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घ्यायचं. त्यानंतर दोन चमचे रवा घालायचा. रवा बारीक मोठा इथे आपण कोणताही वापरू शकतो. आता एका चमच्याने ही सर्व पीठं एकत्र चांगली मिक्स करून घ्यायची. तसेच यामध्ये आपल्याला अजून कोणती पीठं वापरायची असतील म्हणजे ज्वारीचं पीठ, मक्याचं पीठ, तर ते सुद्धा आपण इथे वापरू शकतो. किंवा इथं कोणतीही पीठं वापरली नाहीत, फक्त रवा किंवा बेसन जरी वापरलं तरीही चालेल. आता यानंतर एक पळी म्हणजेच दोन चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि यामध्ये ओतायचं. तर तेल आता गरम आहे तर चमच्याचा वापर करून हे तेल या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पिठात ओतल्यानंतर हे तेल काही खूप वेळ गरम राहत नाही, तर थोडंसं थंड झाल्यानंतर चमचा बाजूला करून हाताने हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे घातलेलं तेलाचं मोहन या पिठाला अगदी व्यवस्थित लागतं. आता हे पीठ एकदम भुसभुशीत झालेलं आहे व याचा मुटका सुद्धा बनतो, म्हणजे घातलेलं तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित या पिठाला लागलेलं आहे. आता यामध्ये छोटा पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ, त्यानंतर एक चमचा हे ठेचून घेतलेलं साहित्य म्हणजे यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या व एक छोटा चमचा जिरे एकत्र ठेचून घेतलं होतं. त्यानंतर एक चमचा तीळ घालायचे व एका चमच्याने हे सर्व घातलेलं साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपण लाल तिखट व हिरव्या मिरच्या हे दोन्ही साहित्य वापरलेलं आहे. यापैकी एकच साहित्य वापरलं तरीही चालेल व आपल्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त केलं तरीही चालेल. पण घातलेल्या सर्व साहित्यांमुळे हा पदार्थ एकदम खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत आणि एकदम टेस्टी तयार होतो. आता यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ही कोथिंबीर सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं व थोडं थोडं या पिठामध्ये ओतून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर पाणी अगदी थोडं थोडंच घालायचं, कारण हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. एकदम सगळं पाणी ओतलं तर पाण्याचा व्यवस्थित अंदाज येणार नाही, म्हणून थोडं थोडं पाणी ओतूनच हे पीठ अगदी व्यवस्थित मळून घ्यायचं. तर पीठ इथे छान असं मळलं गेलेलं आहे आणि घट्टच मळलेलं आहे. पीठ पातळ म्हणजे सैल मळायचं नाही, जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टच ठेवलं तरीही चालेल.
तर हे पहा, पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर आता एक दहा मिनिटं झालेली आहेत आणि इथे हे पीठ पहा, अगदी पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे, म्हणजे रवा यामध्ये चांगला भिजलेला आहे. पण यामध्ये आता पाणी घालून परत मळायचं नाही, हे पीठ आपल्याला असंच वापरायचं आहे. तर आता दुसरीकडे पोळपाट लाटणं घेऊयात व मळलेल्या पिठामधलं थोडंसं पीठ घेऊन त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा. तर चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा इथे घेतलेला आहे. आता हा गोळा आपण लाटून घेऊयात. तर इथे थोडंसं गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल लाटण्यासाठी, पण तसंही काही गरज नाही, असाच हा गोळा लाटला जातो. जर कोरडं गव्हाचं पीठ वापरायचंच असेल तर अगदी थोडंसं वापरायचं, नाहीतर काय होतं, या पुऱ्या तळल्यानंतर खूप तेलकट होतात जर कोरड्या पिठाचं प्रमाण जास्त झालं तर. म्हणून अगदी थोडंसं पीठ घेऊनच हे लाटायचं आहे. आता हे मी चपातीपेक्षा अगदी थोडंसं जाड ठेवलेलं आहे, तर खूप पातळही लाटायचं नाही आणि एकदम जाडसुद्धा लाटायचं नाही. आता एक वाटी घ्यायची किंवा डब्याचं टोपण घेतलं तरीही चालेल. ज्या आकारात आपल्याला पुऱ्या हव्या आहेत छोट्या मोठ्या, तसं हे आपल्याला वापरायचं आहे. आता इथे बघू शकताय, अगदी हलकं प्रेस केल्यानंतर पुऱ्या तयार होतात. तर वेळ वाचवण्यासाठी आपण ही पद्धत वापरू शकतो. किंवा आपण नेहमी जसं पुरी लाटतो, म्हणजे एक लिंबा एवढा गोळा घ्यायचा, म्हणजे पेढ्यापेक्षा थोडासाच मोठा गोळा घेतलेला आहे आणि तेल किंवा पीठ न लावता इथे मी हा गोळा लाटून दाखवते. म्हणजे हे कणिक इतकं छान तयार झालेलं आहे की ना पिठाची गरज पडते ना तेलाची, तरीसुद्धा तेलाचा एखादा थेंब याला लावावा आणि मग हे लाटून घ्यावं. तर हे पहा, अशा पद्धतीने यासुद्धा पुऱ्या अगदी पटपट बनतात. तर एका वेळेस आपण अनेक पुऱ्या तयार करून ठेवू शकतो किंवा एक लाटून ती तळूनही घेऊ शकतो. तर आता यानंतर पुऱ्या आपण तळायला घेऊयात. तर तेल चांगलं तापलेलं आहे. तर सर्वात आधी कढईमध्ये फक्त एक पुरी तळून घ्यायची, कारण सुरुवातीची पुरी ही फुगेलच असं नाही आणि तितकी ती व्यवस्थित बनतेच असं नाही. तर हे पहा, आता पुरी टाकल्यानंतर बुडबुडी येऊन ती वर आलेली आहे, म्हणजे तेल ता व्यवस्थित तापलेलं आहे. पण पुरी मात्र व्यवस्थित फुगलेली नाही, अगदी थोडीशीच फुगलेली आहे. आता पलटून घेऊया. तर पहिली पुरी आहे त्यामुळे तळायला म्हणजे भाजायला थोडासा वेळ लागतो. तर आता ही पुरी आपण या तेलातून म्हणजे कढईतून काढून घेऊया. आता दुसरी पुरी यामध्ये टाकूया. तर पाहू शकताय, आता दुसरी पुरी तळायला म्हणजे भाजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि हे पहा, रिझल्ट आता तुम्हाला समोरच दिसेल. तर पुरी टाकल्यानंतर थोडासा तेलाचा मारा करायचा, म्हणजे पुरी अगदी व्यवस्थित छान फुगते. तर पाहू शकताय, पुरी अगदी छान फुगलेली आहे आणि भाजायला सुद्धा वेळ लागत नाही. तर हे पहा, अगदी व्यवस्थित पटकन भाजली जाते.
आणि छान अशी पुरी इथे तयार झालेली आहे. कलरसुद्धा अगदी खूप छान आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा जास्त वेळ ठेवायची नाही, अगदी पटकन ही तळली जाते. तर आता ही पुरी आपण तेलातून काढून घेऊयात. तर अजून एक पुरी इथे दाखवते. तर ही तर पुरी खूपच पातळ लाटलेली आहे आणि पाहू शकताय तर पटकन पुरी बुडबुडी येऊन वर येते आणि तेलाचा थोडासा मारा केल्यानंतर पुरी अगदी छान टम्म फुगते. तर हे पहा किती छान फुगलेली आहे. आता पलटून घेऊया, कारण जास्त वेळ ठेवायची नाही, नाहीतर पुरीचा कलर जास्तच डार्क होतो. तर आता पुरी पलटून घेतलेली आहे आणि पुरीचा कलर पाहू शकताय, अगदी व्यवस्थित कलर आलेला आहे आणि पुरीसुद्धा अगदी छान तयार झालेली आहे. तर ही सुद्धा पुरी आपण आता तेलातून काढून घेऊयात. तर सध्या आषाढ चालू आहे आणि वेगवेगळे पदार्थ तळले जातात. तर ही एकदम सोपी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी रेसिपी आहे, अगदी घरातील सर्वांनाच आवडते. जर कढई मोठी असेल तर कढईमध्ये आपण दोन ते तीन पुऱ्या आरामात तळू शकतो आणि पुऱ्या बनायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त तेलाचं टेम्परेचर जे असतं ते खूप महत्त्वाचं असतं आणि गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कुठेही बारीक करायची नाही, अगदी मीडियम टू हायमध्येच ठेवूनच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि पाहिला असालच सर्व पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत आणि इथे आपल्या या पुऱ्या बनवून तयार आहेत. सर्वच्या सर्व पुऱ्या अगदी छान झालेल्या आहेत. एक सुद्धा पुरी चपटी म्हणजे न फुगलेली तयार झालेली नाही. फक्त सुरुवातीची पुरी होती ती अगदी थोडीशीच फुगलेली होती. आणि इथे बघू शकताय अगदी थंड झाल्यावर सुद्धा बराच वेळ या पुऱ्या अशाच फुगलेल्या राहतात. पुऱ्यांचा कलर सुद्धा पाहू शकताय, अगदी मस्त सुरेख कलर आलेला आहे. तर छान अशा पुऱ्या तयार होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत, उलट मस्त कुरकुरीत खुसखुशीतच होतात आणि अगदी घरातील साहित्यातच तयार होतात. जसं सुरुवातीला सांगितलं, आपल्याकडं जी काही पिठं उपलब्ध असतील ती वेगवेगळी पिठं आपण मिक्स करून या छान अशा पुऱ्या बनवू शकतो किंवा नाही मिक्स केली तरीही चालतील. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. फक्त गव्हाच्या पिठामध्ये तिखट मीठ घालून जरी हे बनवलं तरीसुद्धा अशा छानच तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेली असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.